S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर आगारात गेली पंचवीस ते सत्तावीस वर्षे कार्यरत असलेले कामगारांच्या अडीअडचणीच्या काळात मार्गदर्शन करून त्या सोडवण्यात नेहमी मदत करणारे वाहतूक नियंत्रक प्रमोद वामनराव घोलप यांचा करोना या आजाराने बळी घेतल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सिन्नर आगारात घटनेने शोककळा पसरली. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी गुरुवार दिनांक तीस जुलै रोजी त्यांचे सहकारी एकत्र आले होते.
कोरोना या भयंकर आजाराने तालुक्यातील सोळा जणांचे प्राण हिसकावून घेतले असून धन्वंतरी डॉक्टर नाकोड यांच्या निधनानंतर काही वेळातच सिन्नर आगारातील वाहतूक नियंत्रक प्रमोद घोलप यांचेही निधन झाले असल्याची बातमी सिन्नरकरांना समजताच सिन्नरकरांवर एकापाठोपाठ एक दुःखाची बातमी पचवण्याची वेळ आली. अनेक कामगारांना त्यांनी मार्गदर्शन करत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यात त्यांनी नेहमी मदत केल्याने असंख्य एस टी कामगारांना या वृत्तावर विश्वासच बसत नव्हता. सर्व कामगारांनी एकत्रित येत गुरुवार दिनांक तीस जुलै रोजी त्यांना श्रद्धांजली वाहिली व त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. या प्रसंगी आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी, स्थानक प्रमुख सविता काळे, वाहतूक सेनेचे देवा सांगळे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू, शरद सांगळे, सचिन सांगळे आदींसह एस टी बस कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
काल राज्य परिवहन महामंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी प्रमोद वामनराव घोलप, कामगार क्षेत्रातला गेले पंचवीस ते सत्तावीस वर्षाचा दांडगा अनुभव असलेलं नेतृत्व अचानक या गंभीर आजाराने पीडित झाल्याने आकस्मिक निधन झाल्याचं काल वृत्त सिन्नर आगारात आलं. कर्मचारी असो की पंचक्रोशीतले सर्व सहकारी असो, कोणालाही त्या घटनेवर विश्वास पटत नव्हता. परंतु या घटनेला आपल्याला स्वीकारावंच लागेल. अत्यंत दुर्दैवी अशी घटना. माणसाचं जाण्याचं वय नव्हतं, परंतु या घोलप कुटुंबाचा आधारवड काल अचानक हरपला आहे. त्या कुटुंबाला ही दुःख पेलवण्याची शक्ती परमेश्वर प्रदान करो, असे सर्व राज्य परिवहन महामंडळातील अधिकारी, कर्मचारी, सर्व युनियन प्रतिनिधी यांच्या वतीनं मी प्रमोद घोलप यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आगारातील वाहतूक नियंत्रक श्री घोलप यांचे काल आकस्मिक निधन झाले. खरं तर ही गोष्ट कोणाच्याच विश्वासात बसत नाही, पण आमच्या आगारातील श्री वाहतूक घोलप वाहतूक नियंत्रक हे एक धडाडीचे नेतृत्व असलेले कार्यकर्ते होते आणि प्रशासन आणि कर्मचारी यांच्यातील एक आधारस्तंभ म्हणजे घोलप.
त्यांची उणी आम्हाला एस टी महामंडळ, सिन्नर आगार प्रशासन, कर्मचारी यांना सर्वांनाच भासणार आहे. ईश्वर त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पेलण्याची क्षमता देव आणि त्यांच्या आत्म्यास चिरशांती देव.
काल आपल्या सिन्नर आगारातील अ, वाहतूक नियंत्रकपदी कार्यरत असलेले प्रमोदजी घोलप यांचं आकस्मिक दुःखद निधन झालं. अ, खरं तर त्यांच्या जाण्याने अ, सिन्नर आगारास एक अ, त्यांची उणीव नेहमीच भासत राहणार आहे. खरं तर प्रशासकीय कामकाजात त्यांचा एक मोठा हातखंडा होता आणि ते प्रत्येक प्रशासकीय कामकाजात, सार्वजनिक कार्यक्रमात हेरारीने भाग घेऊन कार्य कार्यक्रमाची रूपरेषा अ, आखण्याचं काम करत होते. खरं तर असे अ, ज्येष्ठ कर्मचारी यांच्या जाण्याने सिन्नर आगाराला खरंच एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. अ, अ, ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.